हिवाळ्यामध्ये इडली बनवायची म्हटलं की आपल्याला प्रश्न पडतो, थंडीच्या दिवसामध्ये आपलं हे बॅटर छान फर्मेंट होईल की नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता बॅटर एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे. आणि इडलीचं बॅटर जर छान फर्मेंट झालेलं असेल तर आपली इडलीसुद्धा एकदम छान अशी बनवून तयार होते. आणि मी जी इडली बनवली होती ती एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली बनवून तयार झालेली होती. एकदम छान अशी टम्म फुगली होती आणि त्याला आतून जाळीसुद्धा एकदम छान अशी आलेली होती. तर ही मऊसूत इडली कशी बनवायची किंवा बॅटर कसं फर्मेंट करायचं त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आजच्या ह्या ट्रिक तुम्हाला जरी आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर इथे जेव्हा आपण इडलीसाठीचे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घातलेली असते आणि ती वाटून घेतो तर त्याला व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेत असताना त्याला आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. साधारण पाच मिनिटे आपल्याला त्याला छान एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे, म्हणजे बॅटर आपलं एकदम फ्लफी असं होतं. नंतर आपल्याला वाटत असेल की एकाच भांड्यामध्ये हे बॅटर जास्त प्रमाणात होईल तर त्याच्यासाठी आपल्याला ते दोन भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आणि इथे मी दोन ट्रिक दाखवते, त्याच्यामुळे दोन भांड्यामध्ये काढलं आहे. तर सर्वात अगोदर पातेल्यामध्ये जे बॅटर होतं त्याच्यामध्ये मी एक कांदा घेतला आणि तो अशा पद्धतीने याच्यामध्ये घालून ठेवलेला आहे. आणि दुसरी ट्रिक इथे अशी आहे की एक आपल्याला कोणताही पिठाचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे दुसरं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण लावून परत आपल्याला त्या डब्याचे झाकण लावून घ्यायचे आहे. आणि हे जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी केलं तर सकाळी तुमचं बॅटर पाहिल्यानंतर तुम्हाला असं काहीसं दिसेल, एकदम बॅटर हे छान असं फर्मेंट होईल आणि आपली इडलीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी होऊन जाईल. तर इथे तुम्हाला मी दाखवते एकदम छान आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. एकतर तुम्ही डब्यामध्ये ठेवा किंवा मग अशा पद्धतीने त्या बॅटरमध्ये कांदा कट करून तो ठेवला ना तर बॅटर एकदम छान फर्मेंट होतं. आता याच्यामधील मी थोडंसं पीठ हे डोशासाठी वापरलेलं होतं, तर राहिलेलं पीठ इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान फर्मेंट झालेलं आहे. तर आजच्या ह्या ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ट्रिक थोड्या जरी आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.